44, 43.5, 43.5.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल कांदा व पांढरा कांदाचा जो बाजारभाव आहे ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस काल आणि आज जी आवक आहे ती खूप घटलेली आहे. या आवकमुळे बाजारपेठमध्ये चांगलाच बदल पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदाची अपडेट पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल जो बाजारभाव होता तो 5000 च्या वरती गेलेला होता आणि आजचा जो बाजारभाव आहे ती पण स्थिती चांगलीच आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजचा जो बाजारभाव आहे ते डिटेलमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओला जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जावा.
बोगायच नाहीये. 43, 44, 43.5, 43.5, 44, 44, 10, 44, 25, 44 को 25, 44 को 25 रुपये चिक्के. और 1000, 11, 11.5, 12, 15, 16, 17, 18, 2000, 25, 50, 22, 22.25, 22.25, 23, 23, 2300 रुपये, 23 डॅमेज पूर्ण, 23, 2300 रुपये, 23, 2300 रुपये, 2300 रुपये. अरे 1000, 12, 13, 15, 2000, 2000, आलं 15, 16. राहुल उलटा रे. और 1000, 11, 11.5, 12, 12, 12, 13, 1300 रुपये.
1600, 1700, 2000.
आला 2000, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 3000, 50, 31, 31.5, 32, 32.5, 33, 34, 34.5, 35, 3500 रुपये, 3500 रुपये. रहीम चाचा. आला 32, 33, 33, 35, 30, 37, 38, 38.5, 39, 39, 25, 39 को 25, 39 को 25, 39 को 25 अलिंबी. आले 1000, 1000, 15, 15, 2000, 2000, 2000 जाने, 2000 रुपये तू. 15, 16, 17, 2000 बबू.
हाँ बोलो, 1000, 11, 12, 15, 1500 रुपये, 15, 15, 15, 1500 रुपये, 15, 1500 रुपये. काय पारे तो नहीं माल 2000 तुम तो 15 मिनट. हाँ बोला, 15, 1500 रुपये, 15 हो भैया, 16, 1600 रुपये. माल सुक्का है,
सुका सुका.
16, 1600 रुपये लू गया. 16, 1600 रुपये, 1000, 11, 12, 13, 15, 15, 16, 16, 1600 रुपये, 1600 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे 80 गाड्याची आवक आहे. जो कांदा आहे ते जुना कांदा आहे आणि सुपरगोळा कांदा 4500 ते 4900 रुपयापर्यंत आज बाजारभाव होता. तर गोल्टा गोल्टी कांदा 3800 ते 4000पर्यंत आज बाजारभाव होता आणि चिंगळी कांदा 2800 ते 3500 रुपयापर्यंत आज बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पांढरा कांद्याचा पण लिलाव होतो आणि या पांढऱ्या कांद्याचा पण बाजारभाव चांगलाच पाहायला भेटलेला आहे. तर एक नंबर कांदा जो आहे 4500 ते 5100 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि 2 नंबर कांदा 4000 ते 4500 रुपयेपर्यंत आणि 3 नंबर कांदा 3000 ते 3500 रुपयेपर्यंत जो पांढऱ्या कांद्याचा रेट आजचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच अपडेटिंग जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. तर सोमवारी परत आपल्या शेतकऱ्यासाठी परत एकदा सोलापूर मार्केटमधून लाईव्ह दाखवतोय आणि पांढरा कांदासुद्धा पण आपण लाईव्ह दाखवणार आहे. तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया असाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.